UNESCO म्हणजे काय किंवा युनेस्कोचा फुल फॉर्म काय आहे, युनेस्कोचं हेडक्वार्टर म्हणजे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, हे साधे प्रश्न आतापर्यंत पोलीस भरतीला, आर्मी भरतीला, अग्निवीर असू द्या किंवा मग विविध आर्मी मधल्या परीक्षा असू द्या, प्रश्न आलेला आहे. आणि दहावीमध्ये हा धडा यावेळेसच्या सिलेबसमध्ये इतिहास आणि इंग्रजीमध्ये आहे. इतिहासचं पुस्तक म्हणलं होतं ना, बघा ते आहे का कोणाकडे. तर याचा फुल फॉर्म, याची स्थापना, याचं मुख्यालय, याच्यामध्ये किती साइट्स आहेत, भारतामध्ये युनेस्कोच्या किती साइट्स आहेत, त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, जगामध्ये कोणता देश आघाडीवर आहे, हा साधा प्रश्न आलेला आहे. पण हा एक प्रश्न आपल्याला यावेळेसच्या सिलेक्शन पासून, भरतीपासून किंवा आपल्या वर्दीपासून आपल्याला बाहेर काढू शकतो. मग जीकेचा अभ्यास करत असताना प्रत्येक संघटनेचं मुख्यालय, त्याचं फुल फॉर्म आणि ठिकाण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. लक्षात राहू दे. इकडे बघा, वर्ल्ड हेरिटेज म्हणजे जागतिक वारसा. जागतिक वारसा म्हणजे काय की जगामधले जगातील जे महत्वपूर्ण किल्ले आहेत, निसर्गामधले ठिकाण आहेत, आलं का लक्षात, किंवा मग जे महत्वपूर्ण माणसाने बांधलेल्या वस्तू आहेत, एखादं संग्रहालय आहे, ते टिकून ठेवलं पाहिजे. उदाहरण दिलं तर जगामध्ये एकमेव वस्तू अशी आहे जे ताजमहल आहे. कुठं आहे ताजमहल? आग्रा, उत्तर प्रदेशमध्ये. आलं का लक्षात? आणि हे सात आश्चर्यापैकी एक आहे. तर ह्याला जागतिक वारशाचा दर्जा दिलेला आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणा, वर्ल्ड हेरिटेज साईट. त्या ठिकाणच्या चार्टवर आपण बघितलं, ज्या ज्या ठिकाणी डब्ल्यू एच एस आहे ते वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. जसं की एलोराची लेण्या W H S world heritage site म्हणजे एलोराच्या गुफा, अजिंठा वेरूळ म्हणा, अजिंठा वेरूळ, अजिंठाच्या लेण्या आणि वेरूळ येथील लेण्या वेगवेगळ्या आहेत. वेरूळ या ठिकाणी जगातील एकमेव मंदिर असे आहे जे वरच्या कडेनं खाली बांधत आणलेले. सरळ बसा, हातात समोर ठेवा, वरच्या बाजूनं खाली बनवत आणले ते मंदिर. मंदिर कसं आधी खालचा पाया बांधला जातो, वर बांधित आणलं जातं, बरोबर आहे का? पण ते छन्नीन हातोड्यानं अशी स्पष्ट जमीन होती सपाट, आणि त्या सपाट भागेला कोरत कोरत खाली नेले. जगातील एकमेव मंदिर असं आहे, म्हणून त्याला हा वेरूळ येथील मंदिर आहे. संभाजीनगर किंवा औरंगाबाद जिल्ह्यामध्येच जवळच आहे आणि अजिंठा मग दूर आहे. तर या लेण्यांना सुद्धा वारसा मिळालेला, जागतिक वारसा. वारसा हा शब्द माणसांना आई वडिलापासून मिळणाऱ्या जमीन आहेत, प्रॉपर्टी आहे, त्याला वारसा म्हटलं जातं. आलं लक्षात? वारस कोण आहे, यांचा मुलगा कोण आहे, वारस, पूर्वजाकडून येणाऱ्या गोष्टींना वारस म्हणतात. मग आपल्याला हे इतिहासातून मिळालेला वारस आहे, हेरिटेज आहे. वारसाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? हेरिटेज. तर युनेस्को म्हणा, UNESCO लिहून घ्यायचं हे युनेस्को.
UNESCO.
तर युनेस्को मध्ये बघा किती अक्षर आहेत, सहा अक्षर आहेत. चला आता पाहूया. यू म्हणजे काय? युनायटेड म्हणा, United.
United N Nation E Educational S Scientific
N Nations, E educational, S scientific, सी कल्चरल, मोठ्यानं म्हणा. ओ ऑर्गनायझेशन, संघटना. आता मराठीमध्ये फुल फॉर्म बघा, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक वैज्ञानिक सांस्कृतिक संघटना. युनेस्कोचा फुल फॉर्म काय आहे बघा, United Nation Educational Scientific
United Nation Educational Scientific
Cultural Organization. हे पाठ असणं आवश्यक आहे, कंपल्सरी. काही जरी झालं, दहा वर्ष असू द्या, वीस वर्ष असू द्या, पन्नास वर्ष, संघटनेचा फुल फॉर्म पाठ असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आता त्याची स्थापना, तर याची स्थापना झालेली आहे सोळा नोव्हेंबर एकोणीसशे, कधी झाली स्थापना? सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. युनेस्को म्हणा, युनेस्को. आता हेडक्वार्टर, मुख्यालय, ऑफिस. हा, कुठे आहे आज ऑफिस? त्याच्यामध्ये कुठं आहे?
ते मध्ये आहे.
अरे मध्ये कुठं आहे?
लायब्ररी मध्ये.
बर, फ्रान्स हा देश आहे युरोप खंडामध्ये. फ्रान्स कुठं आहे? युरोप खंडामध्ये. आणि फ्रान्सची जी राजधानी आहे पॅरिस या ठिकाणी या संघटनेचं मुख्यालय कुठं आहे? पॅरिस. जगामध्ये सगळ्यात मोठी एक गोष्ट सध्या पॅरिस मध्ये सुरू आहे. काय सुरू आहे? ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे सध्या. काय सुरू आहे? ऑलिम्पिक. आणि हा प्रश्न पुढच्या येणाऱ्या कमीत कमी वीस प्रश्न प्रश्न वीस परीक्षेमध्ये येणार आहे आणि पन्नास ते शंभर प्रश्न पत्रिकात येणार आहे की यावेळेस दोन हजार चोवीस चं ऑलिम्पिक कोणत्या ठिकाणी आहे? दोन हजार चोवीस चं ऑलिम्पिक कुठं सुरू आहे? पॅरिस. पॅरिस कोणत्या देशामध्ये आहे? फ्रान्स. फ्रान्स कोणत्या खंडामध्ये आहे? युरोप. आणि ऑलिम्पिक किती वर्षाने होत आहे? चार वर्षाने होत आहे. लिहून घ्या, लिहून घ्या, बोलू नका, फक्त लिहून घ्या पटकन. ऑलिम्पिक दर चार वर्षाने. सध्या कुठे? Paris, France, Paris. Olympic किंवा ऑलिम्पिक दोन उच्चार होते. ठीक आहे. त्यानंतर पुढचा महत्वपूर्ण, जगामध्ये वर्ल्ड हेरिटेज साईटच्या युनेस्को मध्ये किती ठिकाण आहेत? एक हजार दोनशे तेवीस. म्हणा, जगात एक हजार दोनशे तेवीस
एक हजार दोनशे
साइट्स म्हणजे ठिकाणे आहेत.
In one hundred sixty eight
One hundred sixty countries.
countries, एकशे अडुसष्ट देशामध्ये एवढे ठिकाणं सांभाळून ठेवलेत. त्यामध्ये बघा आता ऑफ which, त्यामध्ये नऊशे बावन्न सांस्कृतिक आहेत, कल्चरल, आणि दोनशे एकतीस नैसर्गिक आहेत, नॅचरल, आणि चाळीस ह्या मिक्स्ड आहेत. तर कल्चरल म्हणजे काय? जसं की मंदिर आहे, त्यानंतर एखादा किल्ला आहे, एखादा राजवाडा आहे, अलग लक्षात, संस्कृती माणसाची परंपरा आहे, सण आहे, उत्सव आहे, अलग लक्षात, राहणीमान आहे, जुन्या काळापासून चालले त्याला ह्याला वारसा दिला जातो. त्यानंतर नॅचरल म्हणजे डोंगर आहे, इकडे बघा, लिहिणं थांबवा, डोंगर आहे, पर्वत आहे, किंवा मग एखादा मैदानी प्रदेश आहे, फुलांचा एखादा प्रदेश आहे, किंवा वनांचा एखादा प्रदेश आहे, हे निसर्गामधलं येत आहे. कशामधलं? निसर्गा, नॅचरल. आणि मिक्स्ड म्हणजे ज्याच्यात निसर्ग पण आहे आणि मानवानं सुद्धा बनवले, याला मिक्स्ड. अशा ह्या हेरिटेज साईट आहेत. अलग लक्षात, आपल्याला धडा त्यामुळेच दिला वर्ल्ड हेरिटेज साईट. मिक्स्ड आहे, तीन प्रकार आहेत म्हणा, तीन प्रकार.
तीन प्रकार.
एक सांस्कृतिक, दोन नैसर्गिक, तीन मिक्स्ड मिश्रित, ज्यामध्ये निसर्ग आणि सांस्कृतिक या दोघांचा समावेश आहे. आता पाहूया जगात सगळ्यात जास्त कुठे ठिकाणी आहेत हे जगात. आता इंग्रजीच्या पुस्तकात जुनी आकडेवारी दिलेली, आपल्याला अपडेटेड बघायची, गुगल वरून घेतलेली. ठीक आहे, डोंगरे इकडे बघा, लिखाण बंद कर. हा, जगात सर्वात जास्त इटलीमध्ये एकोणसाठ ठिकाण आहेत. किती? इकडे बघा, इकडे इटली. जगात कोणत्या ठिकाणी सगळ्यात जास्त हेरिटेज? इटली. मग सर्वात जास्त महत्वपूर्ण ठिकाणं पाहण्यासारखे ठिकाणं इटलीमध्ये आहेत. अलग देशात जसं आपल्याकडे एक आहे आग्रा, किंवा मग अजंठा वेरूळ आहे, किंवा आणखीन आपल्या देशामध्ये कोणार्क सन टेम्पल आहे ओडिसा. हा, पुढे बघा आता नंबर दोन ला कोण आहे? चीन. नंबर तीन जर्मनी, फ्रान्स, दोन देश आहेत, त्यांच्यात बावन्न आहेत. चीन मध्ये सत्तावन्न आणि भारत हा सहाव्या क्रमांकावर आहे. किती आहे? सहाव्या क्रमांक. भारतात एकूण बेचाळीस आहेत. किती? Forty two. जगात एक नंबर इटली, दोन नंबर चीन, चार नंबर तीन नंबर जर्मनी आणि फ्रान्स. नंबर एक इटली. इटली कोणत्या खंडात देश आहे? युरोपमध्येच आहे. चायना कोणत्या खंडात आहे? आशिया खंडात आहे. जर्मनी फ्रान्स कोणत्या खंडात आहे? युरोप खंडामध्ये. भारत कोणत्या खंडात आहे? आशिया खंडात. आता बघूया भारतात किती आहेत हेरिटेज साईट, जागतिक वारसा स्थळे, जागतिक वारसा स्थळे, world heritage site, W H S, W H S world heritage site, लक्षात राहू द्या. वर्ल्ड हेरिटेज साईट भारतात एकूण बेचाळीस, त्यामध्ये सांस्कृतिक चौतीस,
चौतीस.
सात नैसर्गिक, एक मिक्स्ड किंवा मिश्रित. लक्षात आलं? तर त्या संदर्भात शब्द पाहूया, लक्षात राहू द्या. क्रायटेरिया, निकष, पात्रता. एलिजिबिलिटी, क्वालिफिकेशन, क्रायटेरिया, पात्रता. रिकमेंडेशन, सजेशन, सल्ला, सुचविणे. त्यानंतर लिस्ट, यादी. नॅचरल, नैसर्गिक. कल्चरल, सांस्कृतिक.
कल्चरल, सांस्कृतिक, सायंटिफिक, वैज्ञानिक, सायन्स, विज्ञान, सायंटिफिक, वैज्ञानिक, सायंटिस्ट, शोध लावणारे,
सायंटिफिक, वैज्ञानिक. सायन्स, विज्ञान. सायंटिफिक, वैज्ञानिक. सायंटिस्ट, शास्त्रज्ञ. हा, एज्युकेशनल, शैक्षणिक.
एज्युकेशनल, शैक्षणिक, एज्युकेशन, शिक्षण,
एज्युकेशन, शिक्षण. एज्युकेशनल,
शिक्षण,
शैक्षणिक.
शैक्षणिक, शिक्षण, शिक्षण, शैक्षणिक,
एज्युकेशन, शिक्षण. एज्युकेशनल, शैक्षणिक. इंटरनॅशनल, आंतरराष्ट्रीय.
आंतरराष्ट्रीय, ठिकाणे,
प्लेसेस, ठिकाणे. कॅरेक्टरिस्टिक्स, वैशिष्ट्ये. एखाद्या गोष्टीचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आणि कॅरेक्टर म्हणजे आपलं चरित्र. कॅरेक्टर म्हणजे वागणं, राहणीमान, बिहेवियर, गुण, सद्गुण, दुर्गुण, सुप्त गुण, वाईट गुण. कॅरेक्टर चांगला असला पाहिजे. ठीक आहे. कॅरेक्टरिस्टिक्स,
कॅरेक्टरिस्टिक.
गुण, वैशिष्ट्ये किंवा वैशिष्ट्ये. फॉरेस्ट, वन किंवा जंगल. लेक्स, तळे. मोन्युमेंट्स, स्मारके, इमारती.
स्मारके, इमारती,
जुन्या गोष्टींच्या जेवढ्या वस्तू आहेत त्यांना स्मारके किंवा मोन्युमेंट्स म्हटले जाते, शिल्पकला म्हटले जाते. मोन्युमेंट्स, स्मारके.
मोन्युमेंट, स्मारके,
सिटीज, शहरे. सिटी म्हणजे एक शहर, सिटीज म्हणजे अनेक शहर. प्रत्येक शब्दाला एस लागलंय. लेक म्हणजे तळ आणि लेक्स म्हणजे तळे. तर लक्षात राहू द्या, युनेस्कोची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंचेचाळीस. युनेस्कोचा full form United Nation Educational Scientific Cultural Organization. वाचा, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक वैज्ञानिक सांस्कृतिक संघटना. मुख्यालय पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. एकूण किती? एक हजार दोनशे तेवीस साईट. त्यानंतर किती देशात आहेत? एकशे अडुसष्ट देशामध्ये. भारतात किती आहेत? बेचाळीस. त्यामध्ये चौतीस सांस्कृतिक, सात नैसर्गिक, एक मिश्रित. जगामध्ये कोण एक नंबरला? इटली. दोन नंबरला चीन. इटलीमध्ये किती आहेत? एकोणसाठ. चीन मध्ये किती? सत्तावन्न. तीन नंबरला कोण आहे? जर्मनी, फ्रान्स बावन्न. भारताचा क्रमांक सहावा. भारतात किती? बेचाळीस. ठीक आहे, लिहून घ्या.
आता भारतामधले जर ठिकाणं बघायचे म्हणले दोन चार बघा, अजिंठा आणि वेरूळ, त्यानंतर भीमबेटका, अलग लक्षात, मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर भीमबेटका या ठिकाणी जगातील सगळ्यात जुनी पेंटिंग आहे, गुहेमध्ये काढलेली माणसानं प्राण्यांची शिकार करताना. कुठं आहे? भीमबेटका म्हणा, भीमबेटका, मध्य प्रदेश. त्यानंतर दुसरे बघा आता, अं, बृहदेश्वर मंदिर, तंजोर, कुठे आहे? तामिळनाडू.
तमिळनाडू.
त्यानंतर गंगईकोंड चोलपुरम,
गंगईकोंड
तामिळनाडू.
तमिळनाडू.
हा, तिथे एक मोठं मंदिर आहे. ऐरा ऐरावतेश्वर मंदिर, तामिळनाडू.
ऐरावतेश्वर मंदिर, तमिळनाडू.
त्यानंतर हजार राम मंदिर, त्या हम्पी कर्नाटक, त्यालाच पट्टदकल म्हणतात.
हजार राम मंदिर, हम्पी कर्नाटक. पट्टदकल.
विरूपाक्ष मंदिर, पट्टकल, कर्नाटक.
विरूपाक्ष मंदिर, पट्टकल कर्नाटक. कर्नाटक.
आपल्या महाराष्ट्रात
आपल्या महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, अजिंठा वेरूळ लेण्या, W H S World heritage site.
औरंगाबाद, अजिंठा वेरूळ लेण्या, W H S world heritage site. Elephanta लेणी, मुंबई, मुंबई, महाराष्ट्र.
Elephanta लेणी, मुंबई, महाराष्ट्र.